CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. आमदार श्वेता महाले पाटील यांच्या प्रयत्नातून साकार होणाऱ्या 18 कोटी रुपयांच्या तालुका प्रशासकीय इमारतीचा पायाभरणी समारंभ थाटात संपन्न. Chikhli तालुक्यातील नागरिकांना एकाच छताखाली सर्व प्रशासकीय सेवा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने Chikhli विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार विकासकन्या श्वेता महाले पाटील यांच्या प्रयत्नातून Chikhli येथील पाटबंधारे विभागाच्या प्रशस्त प्रांगणात तालुकास्तरीय प्रशासकीय इमारतीचा पायाभरणी समारंभ आमदार श्वेता महाले पाटील यांच्या शुभ हस्ते तर जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या अध्यक्षतेखाली थाटात संपन्न झाला. वृक्षारोपणानंतर पायाभरणी समारंभाला सुरुवात झाली. यावेळी सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी हजर होते. CCN न्यूजसाठी राजेश खरातसह रोहित मोळवणे, Chikhli, buldana.
या 2 ते 3 हेक्टरची जागा आहे, याच्यामध्ये ही इमारत आपण प्रस्तावित केली होती. तर या ठिकाणी उभी होत आहे. आपण कोणताही शासनाचा कोणताही विभाग असो किंवा सर्वसामान्य नागरिक असो, आदरणीय ताईंकडे कोणती मागणी केली आणि ती पूर्ण झाली नाही किंवा होणार नाही असं नाही. आपण फक्त मागणी करा, निधी मागणी करा, ती आपल्याला नक्कीच ताईंच्या माध्यमातून या ठिकाणी मिळते. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी सर्वजण आलात, या पायाभरणी समारंभाला उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मान्य ताईंचे, जिल्हाधिकारी महोदयांचे, सर्व व्यासपीठांचे तसेच आपल्यासमोर उपस्थित यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो.
ताईच्या समोर आम्ही कल्पना मांडली की कृषी विभागाचं कार्यालय या ठिकाणी लवकर झालं पाहिजे, परंतु कुणीतरी उच्च पदस्थ अधिकाऱ्यांनी ताईच्या लक्षात आणून दिलं की एकच कार्यालय करण्यापेक्षा या ठिकाणी सर्व प्रशासकीय कार्यालय एकाच ठिकाणी यावेत आणि या Chikhli तालुक्यातील शहरातील या लोकांचा त्रास दूर व्हावा म्हणून ताईंनी अगदी युद्ध पातळीवर या ठिकाणी सुमारे 18 कोटी रुपयाचा निधी प्राप्त केला. मी ताईंच्या समोर नम्रपणे सांगतो की गेल्या 5-25 वर्षामध्ये ताई कृषी विभागाचे जे कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात त्यांना खरं म्हणजे सलाम केला पाहिजे. प्रत्येक ऑफिसमध्ये काही ना काहीतरी एसीची व्यवस्था असेल, कूलरची व्यवस्था असेल, पण त्या कृषी विभागाचे कार्यालय 100% टिनाच्या खोलीमध्ये. तुम्ही त्या सगळ्यांचा विचार केला. एअर ऑफिस जरी पाहिलं तर ताई ते मार्केटमध्ये तिथे सुमारे 50-100 वर्षापूर्वीची इमारत आहे. या ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालय आत्ता त्या ठिकाणी हागणदारी मुक्त झालं.
सर्व बंधू भगिनी, पत्रकार मित्र सर्वांनी इथे सांगितलं की या प्रशासकीय इमारतीचं महत्त्व किती आहे. खरं तर ताईंनी हा जो काही पुढाकार घेतला हा अत्यंत स्तुत्य आहे. प्रत्येक ठिकाणच्या नागरिकांची हीच एक प्रामाणिकपणे एक अपेक्षा असते आहे, त्यांच्या सर्वांच्या किमान माफक अपेक्षा असतात, त्यापैकीची एक माफक अपेक्षा असते की जी कार्यालय आहेत ती जवळ असावीत, सर्व सोयी सुविधांयुक्त असावेत, लोकांना योग्य वेळेमध्ये चांगल्या पद्धतीची सेवा त्याच्यामार्फत मिळावी आणि त्याचाच हा एक भाग आहे. आणि याच्या संदर्भात अनेक सन्माननीय मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. भविष्यामध्ये जसं आता मगाशी काही मान्यवरांनी हेही सांगितलं की त्यांची पहिली टर्म आहे आणि नंतर आणखीन आपल्याला पाहायला मिळेल, नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. इथे आणखीन अनेक आपल्याला वेगवेगळी विकासाची कामं करायला स्कोप आहे, देखील वेगवेगळी कामं हाती घेण्यात आलेली आहेत, तर ती लवकरच ती देखील पूर्ण होऊन सर्व नागरिकांच्या सेवेसाठी आणि त्यांना ते समर्पित केली जातील, त्याच्यासाठी प्रशासन देखील कटिबद्ध आहे. अशाच पद्धतीनं आपण बुलढाण्यामध्ये देखील, बुलढाण्याच्या प्रॉपर जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी देखील तालुका आणि उपविभागीय कार्यालयासाठी, तहसील आणि उपविभागीय कार्यालयासाठी देखील एक मोठं संकुल बांधण्याचा आपला ते मनोदय आहे आणि ते देखील आपण त्याचा प्रस्ताव शासनाकडे आपण ते पाठवलेला आहे, जेणेकरून मुख्यालयाच्या ठिकाणी देखील वेगवेगळे जे काय आहेत, कारण का बरेच जण तरी आपल्या देखील मतदारसंघातील काही भाग हा buldana तालुक्यामध्ये येतो, buldana तालुक्यातली देखील काही गावं आहेत, तर buldana उपविभागीय कार्यालयासाठी देखील आज स्वतंत्रपणे कोणतीही जागा नाही आहे. त्याचबरोबर पंचायत समितीचे जे काही BDO आहेत त्यांच्यासाठी देखील स्वतंत्रपणे नीट व्यवस्थित कार्यालय नाही आहे, तर त्याच्यासाठी देखील जवळपास 1 कोटीचा निधी मी उपलब्ध करून आपण ते दिलेला आहे DPCमधून, तर त्याच्या बाबतीत देखील तुम्ही ते लवकर कामं पूर्ण करा. आणि भविष्यामध्ये देखील इथे त्यांनी आत्ताच नुकतंच पाठपुरावा करून इथल्या विश्रामगृहाचं, नवीन विश्रामगृहाच्या बाबत पण काम मंजूर करून घेतलेलं आहे, त्याचं देखील काम आपण लवकरच ते सुरू करत आहोत. तर ही सर्व विकासाची कामं आहेत, त्याच्यामध्ये PWDने आपलं लवकरात लवकर ही कामं कशी पूर्ण होतील आणि लोकांना त्याचा लाभ लवकरात लवकर कसा ते देता येऊ शकेल याच्यासाठी विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की भविष्यामध्ये तुम्हाला अशा अनेक वेगवेगळी विकासाची कामं पाहायला मिळतील, अनुभवायला मिळतील आणि त्याचा तुम्हाला देखील लाभ घेता येईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आज वटसावित्री पौर्णिमा आणि या वटसावित्री पौर्णिमेच्या औचित्यावरती आजचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम वटसावित्री पौर्णिमेच्या सर्व माझ्या माता भगिनींना मनपूर्वक शुभेच्छा देते. सगळ्या माझ्या भावांना सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देते. बऱ्याच वर्षापासनं या Chikhli शहरामध्ये एक शासकीय मुख्यालय असावं आणि त्या शासकीय मुख्यालयाच्या माध्यमातून जी काही फरफट सर्वसामान्य जनतेची चालू होती ती थांबावी अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांची होती. खरं तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, मी या Chikhli विधानसभेची किंवा Chikhli शहराची एक लेकबाळ म्हणून या ठिकाणी समाजकारण राजकारणामध्ये उतरले. 20 वर्ष लग्नानंतर मुंबईला होते. मुंबईवरून जेव्हा इथे आले तेव्हा की हे जेवढे काही शासकीय कार्यालय आहेत हे जोपर्यंत आपण एका ठिकाणी एका छताखाली आणत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने जेवढ्या काही शासकीय योजना आहेत त्यांना आपण गती देऊ शकणार नाही. शेवटी राज्यकर्त्यांनी किती जरी ठरवलं की आपल्याला अमुक अमुक भागाचा किंवा अमुक अमुक योजनेच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघाचा, आपल्या गावाचा विकास करायचा आहे, परंतु प्रशासनाची साथ जर का त्याला लाभली नाही तर हे स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळेच 2019 मध्ये जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्यात, निकाल लागला, आमदार झाले आणि जी काही आमची कोअर कमिटी त्या ठिकाणी बसली होती तिथंच आम्ही ठरवलं होतं की एक सुंदर अशी प्रशस्त अशी प्रशासकीय भवन आपण निर्माण केलं पाहिजेत. अधिकाऱ्यांना बोलवलं, बैठक घेतली, तेव्हा असं निदर्शनास आलं की कृषी विभागाची जी जागा आहे त्या ठिकाणी ऑलरेडी आपण प्रस्ताव पाठवलेला आहे.
महिने 6 महिने प्रतीक्षा केली, जी काही ताकद आहे ती लावण्याचा प्रयत्न केला, परंतु यश काही त्या ठिकाणी आलं नाही. 12 डिसेंबर 2020 साली पुन्हा प्रस्ताव तयार केला. तो प्रस्ताव मात्र कृषी विभागाच्या जागेतला नसून तो प्रस्ताव आपण ही काही वास्तू पाटबंधारे विभागाची ही जी वास्तू गेल्या 15-20 वर्षापासनं या ठिकाणी अडगळीत पडलेली होती, ही वास्तू जर का आपल्याला दिली तर नक्कीच एक भव्य दिव्य असं प्रशासकीय भवन आपण निर्माण करू शकू अशी आमची चर्चा झाली आणि झालेल्या चर्चेप्रमाणे तो प्रस्ताव आम्ही तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांना दिला. नक्कीच हा कार्यक्रम शासकीय नाही आहे, प्रशासकीय, परंतु तत्कालीन मुख्यमंत्री महोदय काही घराच्या बाहेर पडत नव्हते. कुठल्याही नाविन्यपूर्ण सोडा, परंतु जे काही अत्यावश्यक निर्णय असतात ते अत्यावश्यक निर्णय सुद्धा त्या काळामध्ये होत नव्हते. आणि अशा या काळामध्ये आपल्या या स्वप्नाला कशा पद्धतीने गती द्यावी हा मोठा प्रश्न आम्हाला पडला होता. सर्वांच्या आशीर्वादाने पुन्हा महायुतीचं सरकार आलं. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे उपमुख्यमंत्री झालेत, शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेत आणि देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणि विशेष म्हणजे फायनान्स मिनिस्ट्री त्यांच्याकडे बैठकीमध्ये फडणवीस साहेबांनी हा जो प्रस्ताव आहे या प्रस्तावाला मंजुरात दिली आणि फक्त मंजुरातच दिली नाही तर मंजुरात सोबत घवघवीत म्हणजे 18 कोटीचा विकास निधी सुद्धा या प्रशासकीय इमारतीसाठी उपलब्ध करून दिला. मी विशेष आभार या ठिकाणी फडणवीस साहेबांचे मानेल की फडणवीस साहेबांनी ही जागा सुद्धा आम्हाला उपलब्ध करून दिली एकाच बैठकीमध्ये आणि निधी सुद्धा उपलब्ध करून दिला. खरं तर आमची इच्छा होती सर्वांची की फडणवीस साहेबांनाच बोलून या वास्तूचं भूमिपूजन करावं, परंतु लोकसभेच्या आचारसंहिता लागायच्या शेवटच्या दिवशी 4 वाजता याची वर्क ऑर्डर झाली आणि शेवटी आपण सगळेजण लोकशाहीला मानतो, संविधानाला मानतो, त्याच्यामुळे भूमिपूजनाचा कार्यक्रम आपण घेऊ शकलो नाही. वर्क ऑर्डर झाल्यानंतर आचारसंहितेच्या काळामध्ये त्याचं भूमिपूजन आपण केलं, परंतु सगळ्यांचीच इच्छा होती की एवढं मोठं भव्यदिव्य कार्य या Chikhli शहरामध्ये उभारलेलं आहे, उभारत आहे, प्रगतीपथावरती आहे, याची कुठेतरी कार्यक्रम झाला पाहिजे.
गेल्या 2-3 दिवसाआधी आपण आपल्या रेस्ट हाऊसमध्ये जे आपण नवीन बांधकाम करत आहोत त्याचं उद्घाटन आपण आणि मग लगेच किरण पाटील साहेबांशी चर्चा केली, त्यांनी पण लगेच होकार दिला आणि त्या रचनेतून आजचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होत आहे. पाटील साहेबांनी या ठिकाणी सांगितलंय, बुलढाण्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं उपविभागीय कार्यालय मुख्यालय त्या ठिकाणी असलं पाहिजे. परंतु साहेब, आमची मागणी वेगळी आहे. माझ्या Chikhli विधानसभेमध्येच buldana तालुक्यातला जवळपास 70% जो ग्रामीण भाग आहे हा Chikhli विधानसभेमध्ये येतो. धाड हे मोठं गाव आज buldana तालुक्यामध्ये आहे. धाडच्या आजूबाजूला जवळपास 60-70 खेडी आहेत. ते 60-70 खेडे त्यांचा जो काही रोजचा व्यवहार आहे हा धाडमध्येच होतो. त्यांना तिकडे पारध जवळ पडतं, मराठवाड्यातलं जाफराबाद जवळ पडतं, भोकरदन जवळ पडतं. फक्त आणि फक्त प्रशासकीय कामकाजासाठीच त्यांना बुलढाण्याला जावं लागतं. इव्हन मार्केटसाठी सुद्धा त्यांना Chikhli सोयीचं आहे नाही मला माहिती नाही, पण त्यांना चिखलीमध्ये कम्फर्टेबल वाटतं व्यापाराच्या दृष्टिकोनातून किंवा अजून जे काही नाते गोते असतील म्हणा, जे काही असेल त्यांचा जो वावर आहे तो चिखलीकडे जास्त आहे. त्याच्यामुळे आमची विनंती आहे की आपण धाडला त्या ठिकाणी तहसील कार्यालय करावं, जेणेकरून धाड किंवा त्या भागातले जे काही 50-60 खेडे आहेत त्या खेड्यांना त्या ठिकाणी चांगली सुविधा उपलब्ध होईल. उपविभागीय मुख्यालय आपण जे म्हटलं ते बुलढाण्याला करावं, त्या बाबतीमध्ये सुद्धा आमचा आग्रह आहे की buldana हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. ऑलरेडी जिल्ह्याच्या ठिकाणावरती तुम्ही सगळेच प्रशासकीय अधिकारी असतात, मुख्यालय असतात, तर ते जे उपविभागीय मुख्यालय आपण बुलढाण्याला म्हटलं ते जर चिखलीला जर का आपण केलं तर नक्कीच शरद पाटील साहेब माझ्याकडे पण हसत आहेत, लगेच होणार नाही साहेब ते, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आमची जरी मागणी असली तरी प्रस्ताव तयार करणं, ते मंजूर होणं, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होणं या गोष्टीला बराच काळ लागेल, परंतु त्या कामाला आम्ही लागलेलो आहोत. या Chikhli शहरामध्ये उपविभागीय मुख्यालय झालं पाहिजे. buldana जरी जिल्ह्याचं ठिकाण असलं तरी संपूर्ण या buldana जिल्ह्याचं सामाजिक, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक जो काही व्यवहार आहे त्याची सुरुवात ही चिखलीपासनं होते. Chikhli शहर हे buldana जिल्ह्याला एक वळण देणारं, मार्गदर्शन देणारं शहर त्या ठिकाणी आहे. नशीब असं चांगलं, आमदार म्हणून खरंच एवढा वेळ मिळत नाही प्रशासकीय बैठका घ्यायला, पाठपुरावा करायला, कारण सामाजिक सुद्धा आम्हाला सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात. सावडणं, मोती, लग्न, प्रचंड त्यांच्यामध्ये खतखत आहे की कुठेतरी आपले शेतरस्ते झाले पाहिजेत. कुठेतरी जे शेतरस्ते आपले अडवलेले आहेत गावकऱ्यांनी ते प्रशासनाच्या माध्यमातून मोकळे झाले पाहिजे. परंतु वारंवार आम्हाला सांगावं लागतं, बैठका घ्याव्या लागतात. आमचे बरं विशेष म्हणजे मला वाटतं buldana जिल्ह्यामध्ये कुठेच अशी संकल्पना नसेल तशी संकल्पना सुद्धा आपण ग्रामदूतांच्या माध्यमातून सुरू केलेली आहे. आणि हे ग्रामदूत जेवढ्या काही प्रशासनाच्या, शासनाच्या योजना आहेत त्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या ठिकाणी मदत करतात स्थानिक लेवलला. परंतु त्या ग्रामदूतांना सुद्धा तलाठ्यांकडनं, ग्रामसेवकांकडनं, कृषी सहाय्यकांकडनं त्या ठिकाणी सहाय्य मिळत नाही. 4-4, 5-5दा आमचा ग्रामदूत त्या ठिकाणी फोन करतो की बाबा श्रावणबाळची अशी केस आहे किंवा महिला बाल विकासच्या अंतर्गत ज्या एकल पाल्याच्या ज्या केसेस असतात त्या असतील, कुठे बांधकाम कामगारांच्या केसेस असतील, साधा ग्रामसेवकाचा शिक्का जरी घ्यायचा असला त्या बांधकाम कामगाराच्या केसवरती तर 15-15 दिवस वाट पाहावी लागते. ही म्हणजे माझ्या ग्रामदूताला, ग्रामदूताची जर ही अवस्था असेल तर सर्वसामान्य जनतेची किती कशा पद्धतीने फरफट होत असेल. कुठेतरी असं वाटतं हे थांबणार तर नाही 100%, परंतु प्रशासनाला सुद्धा गती येण्याची आवश्यकता आहे. तशी गावांची यादी आम्हाला पाठवा. आता महाले साहेब आम्हालाही फोन करत डायरेक्ट राऊत साहेबांना, चिंचोले साहेबांना फोन करतात की ताई कुठेतरी लग्नात आहेत, ताईंना यादी मागितली, अजून यादी आलेली नाही. एवढा मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये निधी मिळत असताना पाहिजे त्या पद्धतीने मात्र जे कामं ग्राउंडवरती चालू पाहिजेत त्याला कुठेतरी गती देण्याची आवश्यकता आहे. 2 ते 3 महिने राहिलेले आहेत. या 2-3 महिन्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने खालच्या यंत्रणेला गती देता येईल याच्यावरती नक्कीच पाटील साहेब आपण विचार करावा. माझं तर म्हणणं आहे की तुम्ही आठवड्यातून एक बैठक आमची या Chikhli विधानसभेतल्या जे प्रलंबित विकासात्मक कामं आहेत त्या संदर्भात घ्यावी, जेणेकरून त्या कामांना त्या ठिकाणी गती येईल.
मला आजही आठवतं पाटील साहेब, ही जी जागा आहे, मी शिवाजी शिक्षण संस्थेमध्येच, शाळेमध्येच माझं शिक्षण झालेलं आहे. 10वीपर्यंत मी शिवाजी शाळेमध्ये जात होते आणि हाच आमचा रस्ता होता जाण्या येण्याचा. जोपर्यंत इथं पाटबंधारे विभागाचं ऑफिस होतं तेव्हा हा भाग रहदारीचा होता, परंतु जेव्हापासनं हे ऑफिस बंद पडलं तेव्हापासनं हा परिसरच पूर्ण त्या ठिकाणी कुठेतरी असा अडगळीत पडल्यासारखा झाला होता. परिसर एक चांगल्या सत्कर्मी त्या ठिकाणी लागेल. प्रशासकीय इमारत झाल्यानंतर नक्कीच मोठ्या प्रमाणामध्ये लोक या ठिकाणी येतील, त्यांचे जे काही कामं आहेत त्या कामाच्या माध्यमातून येतील. आणि जेव्हा प्रशासकीय एखादी इमारत आली की बाजूला 4-5 चहाच्या टपऱ्या लागतील, छोटे मोठे हॉटेल्स लागतील, झेरॉक्सच्या त्या ठिकाणी दुकानं लागतील, तर पोरांना सुद्धा त्या ठिकाणी हाताला काम त्या ठिकाणी मिळेल, रोजगार त्या ठिकाणी मिळेल. तर एक चांगलं कार्य आपल्या सर्वांच्या मदतीने आणि खास करून पाटबंधारे विभागाच्या सहकार्याने या ठिकाणी उभारत आहे. मी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना ही जी नवीन इमारत त्यांच्या सेवेसाठी या ठिकाणी आपण उभारत आहोत त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देईल. या इमारतीच्या माध्यमातून या चिखलीकरांची सेवा भविष्यामध्ये होणार आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.